माझी लायकी काढणारे sanjay kaka patil, मी तुमच्या विरोधात निवडणूक लढवणार आहे, आत्ता कळेल कुणाची किती लायकी आहे ती, अशा शब्दात भाजपचे नाराज नेते आणि dhangar समाजाचे नेते gopichand padalkar यांनी sangli चे खासदार संजय पाटलांना आव्हान दिलंय.
आणि TV9च्या लाल किल्ला कार्यक्रमामध्ये भाजपचे खासदार sanjay kaka patil यांनी gopichand padalkar यांची निवडणूक लढवण्याची लायकी नाही असे उद्गार काढले होते.
कामामध्ये काम पूर्णत्वाला जातंय, कामांची सुरुवात झालेली आहे. ते जनतेनं उघड्या डोळ्यानं बघतायत. कुणाचे डोळे बंद असतील तर ते आपण उघडू शकत नाही. या ठिकाणी काम करत असताना पालकमंत्री कुणी दिला कुणी दिला नाही, जर थांबवायची क्षमता कुणाबद्दल आरोप असतील तर तो माणूस मोठाच आहे म्हटलं पाहिजे. त्यामुळं बेतालपणानं आरोप करण्यापेक्षा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून काय,
जिल्ह्यातल्या लोकांना माहित आहे ना, गावगाड्यातल्या सर्वसामान्य लोकांची भावना तीव्र आहे.
चला ठीक आहे, त्याला बोलून द्या, थांबा, मी विचारतो त्याला. हा बोला.
गावगाड्यातली माणसं आता काल बाजूला जाऊन ह्या भाषा करायला लागल्या असतील, ते नाटक सगळ्यांना जमतं, ते नाटक सगळ्यांना जमतं.
चला.
नाही नाही, कालपर्यंत तुमच्या बरोबर होतो ना आम्ही, तुम्हाला निवडून आणायला आम्ही होतो, आम्ही त्यामुळे आम्ही बोलतोय ना,
कालपर्यंत असणारी माणसं आज सांगतात हा लय लायकीचा उभा राहा एकदा इलेक्शनला.
चला ठीक आहे, कॉंग्रेस तुम्ही
असा विषय.
माझी भूमिका एवढी आहे.
नायकवाडी.
मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षापासून काम करत होतो आणि तिथं माझी भूमिका पक्षाशी प्रामाणिक होती. तुम्ही पक्षाशी गद्दार होता. आजही भारतीय जनता पार्टीमधनं तुम्हाला तिकीट मिळावं आणि भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला तिकीट द्यावं. संजय पाटील आणि gopichand padalkar यांची फाईट झाली पाहिजे ही जनतेतली मागणी आहे आणि त्यामुळं मी तुम्हाला फाईट द्यायला आज रणांगणामध्ये उतरलोय. माझा पक्ष निश्चित नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये चिन्हावरती निवडणूक मध्ये रणांगणामध्ये असेल, पक्ष माझ्यासोबत नसेल तर मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या लोकांनी आता कुठलीही संदिग्धता मनात न ठेवता, कुठल्याही शंका कुशंका मनामध्ये न ठेवता लोकसभेच्या प्रचाराला कामाला लागावं, एवढीच मी आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.